माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, माननीय नारायण राणे साहेबांच्या माध्यमातून आणि आपले पालकमंत्री आपले रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून ज्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विकास झाला आणि खऱ्या अर्थात एकनाथ शिंदे या माध्यमातून जेवढे निधी आला, गावागावात रस्ते, गणेश घाट असे अनेक कामं मार्गी लागली आणि ते पाणी मार्गी लागल्याच्या माध्यमातून आम्ही कितीचा म्हणजे किती संघटना मजबूत झाली हे तुम्हाला दिसून आलंच आहे. आणि आपल्यामध्ये नवे आणि जुनं असं हे वाद काही नाही आहे. पूर्णपणे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार आहेत. आपली महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता आपली शिवसेना भाजपची आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण एकजुटीने एका ठिकाणी राहून सगळ्यांनी काम करून आम्हाला निलेश राणे साहेबांना निवडून द्यायचं आहे, दीपक केसरकर साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि नितेश राणे साहेबांना निवडून द्यायचं आहे. नवा जुना असा आपला वाद काही नाही. जो आम्हाला मान सन्मान मिळतो आहे, ज्या पदावर आम्ही आहोत त्याच पदावर आम्ही आहोत आणि त्या पदाच्या माध्यमातून नारायण राणे म्हणजे आमचे दादा आम्हाला जे मान सन्मान देत आहेत, नितेश राणे, निलेश राणे हे आम्हाला जे मान सन्मान देत आहेत तो मान सन्मान आम्हाला पहिलाही नव्हता, म्हणजे पहिलाही नव्हता असा ह्या पद्धतीत आम्हाला आता मान सन्मान मिळतो आहे. शिवसेनेचे उमेदवार माननीय निलेश राणे साहेब खरोखरच एक खूप मतांनी धनुष्यबाण निशाणी घेऊन खूप मतांनी निवडून येतील. मला वाटतं 30 ते 35 हजारांनी निवडून येतील ते, असे आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि मालवणवासियांनी 1990 साली जे 90 साली जे इलेक्शन झालं त्यावेळी दादा इथे उभे होते. दादा उभे होते तर त्या माध्यमातून आपल्याला कणकवली आणि मालवण हा मतदारसंघ होता, पण कणकवलीमध्ये आपण बराबरीने चाललो आणि इकडे मालवणमध्ये 59,000 लीड देऊन त्या टायमाला दादांना आम्ही विजय केलो. तेव्हा धनुष्यबाण निशाणी होती. आता निलेश राणे साहेबांची धनुष्यबाणच निशाणी आहे आणि दीपक केसरकर साहेबांची धनुष्यबाण निशाणी आहे. जे कोण राहिले आहेत आजूबाजूला दीपक केसरकर साहेबांच्या विरोधात, मला वाटते कदाचित त्यांचं डिपॉझिट राहील का नाही शक्यता कमी आहे. पण इकडे सुद्धा आपल्या देवगड कणकवली देवगडमध्ये राहिलेले आहेत नितेश राणे साहेब, त्यांनी मला वाटतं त्यांचं डिपॉझिटच उमेदवारासमोर उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करतील असं आम्हाला वाटतंय सर्वांना. आज शिवसेना तालुक्याच्या वतीने आपण राजा गावकर, पराग खोत आणि चव्हाण आजच्या या संघटनेच्या माध्यमातून बोलायचं तर आज निलेश राणे साहेब आणि दत्ता सामंत साहेब या दोघांचा प्रवेश झाल्यानंतर खऱ्या अर्थात संघटना जोमाने उभी राहिलेली आहे. आणि ज्यांनी म्हणा ज्या टायमाला आपण लोकसभेच्या मत लोकसभेच्या इलेक्शनाच्या त्यावेळी लोक असं म्हणत होते, म्हणजे लोक नाही, विरोधक असे बोलत होते की शिवसेना संपली, शिवसेनेचं धनुष्यबाण कुठे दिसणार नाही आणि शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना हा पक्ष तिथे राहणार नाही, असं त्यांचं हे होतं, तर भाजपच होणार. तर आता खऱ्या अर्थात एक सावंतवाडी मतदारसंघातून दीपक केसरकर साहेब आहेत, मालवण कुडाळमधून आपले निलेश राणे साहेब आहेत. त्या माध्यमातून आपला धनुष्यबाण या पुऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धनुष्यबाण आणि भगवामय होऊन जाईल शिवसेना पुरा सिंधुदुर्ग जिल्हा. आणि एक आपले BJPची एकच सीट आहे, ती नितेश राणे साहेब आहेत. तर आणि त्यांनी सगळे विरोधकांनी समजून जावं की आपण जे वर्गणा करत होता ती वर्गणा तुमची पूर्णपणे फेल गेलेली आहे आणि पुन्हा एकदा धनुष्यबाण निशाणी जोमाने महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या हिंदुस्थानमध्ये बाळासाहेबांचा एक वेगळा दबदबा होता, जे हिंदुत्ववादी एक विचार होते, ते सामान्याने उद्धव साहेबांनी पूर्णपणे ते धुळीस मिळवलेले आहे. कारण हिंदू हृदय सम्राट हा हे जे नाव होतं, ही जी पदवी होती बाळासाहेबांची, बाळासाहेबांना पदवी नव्हती तर लोकांनी दिलेला एक सन्मान होता. तो सन्मान तुम्ही एक रसातळात मिळवलात, धुळीस मिळवलात तुम्ही. तुम्हाला जनता महाराष्ट्राची कधीही माफ करणार नाही. तुम्ही खुर्चीसाठी जे राजकारण केलं आहे ते जनतेला माहिती आहे. हिरव्यासाठी, हिरव्या खुर्चीसाठी जर तुम्ही वाहून गेलात तर बाळासाहेब तुम्हाला वरूनही माफ करणार नाही, जनता इथूनही तुम्हाला माफ करणार नाही.